नमस्कार. जिल्हाधिकारी कार्यालयात फायर बाईकचे उद्घाटन पालकमंत्री व आदिवासी विकास मंत्री यांच्या हस्ते संपन्न. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात राज्य आपत्ती व्यवस्थापन, महसूल व वन विभाग यांच्यामार्फत छोट्या आगीवर व दाट वस्तीच्या ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फायर बाईकची निर्मिती करण्यात आली. या फायर बाईकचे उद्घाटन पालकमंत्री अनिल पाटील व राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, आमदार शिरीष नाईक सह जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. K ten news network, Nandurbar.